Tuljapurchi amba ali ghari pahuni, Tuljapurchi amba ali ghari pahuni, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी. तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी. अंबिकेला बसायला टाकीते मी पाट, पुढे बाई रांगोळीचा काढिला मी थाट. अंबिकेला बसायला टाकीते मी पाट, पुढे बाई रांगोळीचा काढिला मी थाट. तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी. दही भात देते तुला ग भोजन, गोड अंबाबाई घे ग मानून. दही भात देते तुला ग भोजन, गोड अंबाबाई घे ग मानून. तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी. मुलाबाळाचं आहे माझं घर, तूच अंबाबाई दे ग आधार. मुलाबाळाचं आहे माझं घर, तूच अंबाबाई दे ग आधार. तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, तुळजापूरची अंबा आली घरी पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावूनी.